नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बारामती शारदानगर या ठिकाणी भव्य असं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे. तर कापसाच्या बाबतीत अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी मिळणार आहे. आज या समोर मशीन बघताय तुम्ही, कशा पद्धतीने टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. कोणत्या प्रकारचं वाण लावलं पाहिजे, कशा पद्धतीने त्याला काढणीचा काय काम केलं पाहिजे, अशा सर्व माहिती तुम्हाला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव किशोर वाघ आहे. मी शक्तिमान कंपनीमध्ये काम करतो. हे जे पाठीमागं जे तुम्ही मशीन बघताय याला cotton पिकर म्हणतात. याची कॅपॅसिटी एका तासाला जवळजवळ 1.5 एकर करण्याची आहे. हे जे तुम्ही जे दोन लाईन जे बघताय आता याला स्पिंडल म्हणतात. एकाच वेळी हे दोन लाईन घेऊन चालतं. हे स्पिंडल काय करतं की अशा पद्धतीचं cotton जर असेल तर त्याला रॅप केलं जातं. रॅप करून ते डॉपर कॉलममध्ये खाली पाडून ते cotton बास्केटमध्ये टाकलं जातं. या बास्केटची कॅपॅसिटी 15 क्विंटल याची आहे, बरोबर. तर याच्यामध्ये दोन ड्रम असतात. पुढचा जो ड्रम आहे तो 80% cotton पहिले पिक करतो आणि पाठीमागचा जो ड्रम आहे तो राहिलेला 20% cotton कव्हर करतो. आता जसं सरांनी मध्ये तरी प्रश्न सांगितला की लागवड पद्धत कशी पाहिजे, तर याच्यासाठी आपल्याला लागवड पद्धत बी बदलावं लागते. आपण काय करतो, लावताना दोन ओळीमधलं अंतर हे 3 फूट ठेवतो आहे, दोन झाडामधलं अंतर हे अर्धा फूट ठेवतो आहे. त्याच्यासाठी आपण व्हरायटी बी वेगळी आणतो आहे, जे हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम याच्यासाठी सुटेबल जे हायब्रिड आहे, जे 140 दिवसात येणार आहे, हाईट कमी आहे, नंतर एका बोंडाचं वजन कमीत कमी 4-4.5 ग्रॅम आहे, असे हायब्रिड आपण लावतो. लावण्यासाठी बी आपण प्लांटर जे ट्रॅक्टर ड्रायव्हन आहे तर त्याच्याने लावत असतो. तर त्याच्यात हवेने ते सीड धरलं जातं आणि जे आपल्याला अंतर पाहिजे दोन झाडामधलं ते परफेक्ट अंतर टाकलं जातं. त्या अंतरामध्ये तुम्हाला 90% ते 95% जर्मिनेशन येतं. त्याच्यामुळे तुम्हाला खाडे भरणी करायची गरज नसते. एकरी त्याचं जर शेतकऱ्यांनी चार्जेस जर लावले तर 1100 रुपयेपर्यंत लागतात. त्याच्यात तुम्ही फर्टिलायझर बी देऊ शकता. मार्केटमध्ये त्या प्लांटरची किंमत 6 लाख रुपये आहे. त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस मशीन हार्वेस्टिंग करायची असतं त्याच्या अगोदर एक डिफोलेंट नावाचं केमिकल असतं, तर ते स्प्रे करावं लागतं. तर ते केल्यानंतर तुम्हाला जे हिरवे पानं आहे ते ते खाली गळतात आणि 70% बोंड फुटलेले नंतर आपण जो स्प्रे केलेला असतो आणि अधिक 10 दिवस लावले तर आपले उरलेले 30% बोंड बी फुटून जातात आणि तुम्हाला ह्या पद्धतीने कापूस दिसणार. तर त्यावेळेस आपण मशीन हार्वेस्टिंग करू शकतो.
सर, अजून एक असा प्रश्न आहे की मजुरांनी कापूस काढल्यानंतर आणि मशीननी कापूस काढल्यानंतर दोन्हीमध्ये काय फरक तो आपल्याला दिसतो?
अंतर आता मशीन ज्यावेळेस लेबर काम करते तर लेबर हे तुमची 3 ते 4 वेळा वेचणी करते. तर 3 ते 4 वेळा वेचणी करण्याचा जे पर केजी चार्जेस आहे ते वेगळे वेगळे असतात. कधी 5 रुपये असतो, कधी 10 रुपये असतो किंवा शेवटची वेचणी 15 ते 20 रुपयेपर्यंत जाते. तर आपण याच्यात एकदाच वेचणी करतो आणि एका एकरामध्ये 10,000 रुपये पर एकर घेतो. समजा तुमचं उत्पादन ह्या पद्धतीने लागवड केल्यानंतर उत्पादन हे 15 ते 20 क्विंटल येतं. समजा तुमचं उत्पादन 15 क्विंटल आलं तर तुम्हाला वेचणी पर केजी 7.5 रुपये पडते, जे लेबरने ऑलरेडी 10 ते 12 रुपये पडले, म्हणजे तुमचे 5 ते 6 रुपये त्याच्यात वाचतात. आणि दुसरं, याची कॅपॅसिटी एका दिवसाला 15 एकर करण्याची, म्हणजे तुमचं जे 6-7 दिवसात होणारं काम हे तुमचं एका दिवसात होऊन जातं.
सर, मशीनची किंमत काय आहे?
या
शेतकऱ्यांना जर कुणाला विचार करायचा असेल किंवा घेऊन तो स्वतःचा व्यवसाय उभा करू शकतो, तर त्याला शासनाचं काय अनुदान आहे का, किंवा भविष्यामध्ये त्याला काय तशा सुविधा उपलब्ध होणार आहेत का?
खूप छान प्रश्न विचारला तुम्ही. याच्यासाठी मशीनची किंमत आहे 95 लाख. याच्यामध्ये गव्हर्नमेंटची फ्युचरमध्ये 40% सबसिडी पुढच्या वर्षी अवेलेबल राहील. त्याच्यामध्ये तुम्हाला एका सीझनला हा कमीत कमी 600 ते 800 एकरपर्यंत हे कव्हर करतं. समजा 800 एकर कव्हर झालं तर याच्यात तुमचं 10,000 रुपये पर एकरप्रमाणे जरी म्हटलं तर 80 लाख रुपये तिथे येतात तुमचे, प्लस तुमची गव्हर्नमेंटची 40% सबसिडी मिळाली असते, म्हणजे तुमचं एका सीझनमध्ये ते नील होतं. शेतकऱ्यांना हे 10,000 रुपये पर एकरप्रमाणे मिळणार आहे आणि त्यांचं बी एका दिवसात जवळजवळ 15 एकरपर्यंत ते कव्हर करतं.
सर, अजून एक असं आहे की जागतिक मार्केटला आपला कापूस भारतातून जातो का, आणि नसेल जात तर त्याला कारणं काय आहेत आणि जाण्यासाठी आपण काय करावं लागेल आपल्याला?
खूप छान प्रश्न विचारला हा सुद्धा. जागतिक मार्केटमध्ये जसं आता तुम्हाला माहिती आहे की इंडिया हा जर वर्ल्डच्या हिशोबाने बघायला गेलं तर 36% त्याचं प्रोडक्शन इंडियामध्ये होत असतं. पण जे आपले कापसाची क्वालिटी आहे <coughs> ते बाहेरच्या देशाच्या क्वालिटीपेक्षा सेम असते. <coughs> एक मिनिट, ते सेम असते, पण आपल्याकडे जे वेचण्याची पद्धत आहे, जी आपण लेबर लावून जे वेचतो त्याच्यामध्ये लेबर जेव्हा वेचणी करते तर ती साडीमध्ये गोळा करते किंवा गनी बॅग्समध्ये गोळा करते. तर त्यावेळेस गनी बॅगचे धागे किंवा साडीमध्ये गोळा केले तर त्या टायमिंगला साडीचे धागे, बायांचे केस हे त्याच्यात जात असतात आणि ते जिनिंगमध्ये काढण्यासाठी सगळ्यात अवघड आहे. कारण ट्रॅश जो झाडांचा ट्रॅश आहे म्हणजे झाडाचे पानं किंवा काड्या, कचरा हे आपण मशीनने काढू शकतो, पण जे लेडीजचे केस आहे किंवा बायांचे जे केस आहे ते मशीनमध्ये निघत नाही. ज्यावेळेस कापसाचा धागा बनतो, धागाचा कापड बनतो, ते कापड बनल्यानंतर जेव्हा त्याची चौकशी केली जाते तर त्यावेळेस तो बाल म्हणजे केस सापडत असतो आणि एक केस जर सापडला तर जवळजवळ 10 ते 20 लाख रुपयाचं नुकसान करत असतं स्पिनिंग मिलिंगवालेच. त्याच्यामुळं ब्रँडेड कंपनी काय करते की ती इंडियामधला cotton घेत नाही, ते मग काय करते ऑस्ट्रेलियासारख्या कंट्रीमध्ये जाते, तिथं ऑलरेडी मशीन पिकिंग 100% होते. तिथला cotton जर 8,000 रुपये क्विंटल मिळत असेल तर ते तिथून आणणार आणि ते आणल्यानंतर इथं कपडे बनवणार आणि विकणार. तर ते ब्रँडेड कंपनी महाग का असतं त्याचं रिझन हेच आहे.
सर, आता सध्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातला विचार केला तर मराठवाडा, विदर्भ साईडला सगळ्यात जास्त कापसाचं उत्पादन घेता येते, म्हणून तिथल्या लोकांना आपण काय उद्देशून काय सांगू शकता की?
आता हा सुद्धा खूप छान प्रश्न आहे. मराठवाड्यामध्ये ऑलरेडी गव्हर्नमेंटने एक स्कीम काढली आहे CSR मार्फत की त्याच्यात 16,000 रुपये पर हेक्टर या पद्धतीने लागवड जर केली तर 16,000 रुपये पर हेक्टरप्रमाणे त्यांना सबसिडी मिळत आहे. तुम्ही किती बी एकर लावू शकता, 50 एकर, 100 एकर, जेवढं तुमचं असेल तेवढं. आणि मेकॅनायझेशनसाठी सुद्धा प्रमोट करताय तर तिथं म्हणजे ऑलरेडी 10,000 हेक्टर ऑलरेडी ह्या पद्धतीने म्हणजे हाय डेन्सिटी प्लांटिंग सिस्टीम म्हणतो या पद्धतीने ऑलरेडी लागवड होते आणि मेकॅनायझेशन बी तिथं आता स्टार्ट होत आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.